आणि यानंतर बातमी गोव्यातनं आहे. गोव्यामध्ये धार्मिक प्रार्थना स्थळांची तोडफोड सुरूच आहे. काही समाजकंटकांनी काल रात्री कुडचडे इथे धार्मिक स्थळ आणि मालमत्तेची मोडतोड केली. धार्मिक स्थळांची मोडतोड करणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी पोलिसांनी खरं तर कडक बंदोबस्त तैनात केलाय, परंतु तरी सुद्धा हे प्रकार थांबत नसल्यामुळे लोकांकडनं तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. गोव्यामध्ये समाजकंटकांकडनं धार्मिक स्थळांची तोडफोड करणं, नासधूस करणं इथे हे सत्र सुरूच आहे. खरं तर पोलिसांनी कडक बंदोबस्त तैनात ठेवलात असे प्रकार रोखण्यासाठी, परंतु तरी सुद्धा हे प्रकार थांबत नाहीयेत. देवेंद्र वालावलकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, काय नेमकी स्थिती आहे गोव्यातली आणि पोलिसांचे पोलिसांचा तपास कुठवर पोहोचलाय?
पोलिसांनी या घटनांचा तपास सुरू केलेला आहे. आज काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष शांताराम नाईक यांनी डीजीपींची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी कशा पद्धतीने तपास सुरू आहे याची त्यांना माहिती दिली. नाकाबंदी करण्यात आलेली आहे. दोन I R बीच्या प्लाटून्स आहेत त्या दक्षिण गोव्यात तैनात करण्यात आलेल्या आहेत. सगळं सुरू असलं तरी अजूनही हे प्रकार थांबवण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. काँग्रेसच्या वतीने या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आलेली आहे, कारण लोकल पोलिसांना या प्रकरणाचा तपास लावता येत नसल्यामुळे असे प्रकार थांबणार की नाहीत असा एक शंकेचा सूर सगळ्या लोकांकडून व्यक्त होत असताना काँग्रेसने ही मागणी केलेली आहे. ज्या गृहमंत्र्यांकडे सगळं कायदा आणि सुव्यवस्था आहे ते अमेरिकेत गेलेले आहेत, त्याच्यामुळे काँग्रेसने त्यांचाही निषेध केलेला आहे. गृहमंत्र्यांसारखी जबाबदार व्यक्ती जर गोव्यात असती तर त्यांनी या प्रकरणात लक्ष घालून तपास अधिक वेगाने केला असता. त्यांनी तो ताबा अन्य कोणाकडे दिला नाही अशाबद्दलही काँग्रेसने हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. आणि काल रात्री सुद्धा हे प्रकार घडलेले आहेत, त्याच्यामुळे पोलिसांना हे एक प्रकारचं आव्हान ठरलेलं आहे.
देवेंद्र, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.